आता आलो आहे सर्व वाहनधारकांसाठी आनंदाची बातमी घेऊन. आपल्या चारचाकी वाहनांचं मेंटेनन्स करायचं म्हटलं की कोणतं काम कोणत्या ठिकाणी करावं हा तुमच्यासमोर मोठा प्रश्न होता. गाडीचे टायर्स असो की बॅटरी, ऑइल किंवा वाहनांचे इतर स्पेअर पार्ट असो की व्हील अलाइनमेंट असो, नुसतं एवढंच नाही तर सगळी कामं केल्यानंतर हायटेक वॉशिंग सर्व्हिसिंग सुद्धा. या सगळ्या सुविधा आता तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत. चेवले बंधू यांचे तिरुपती टायर्स अपोलो PV झोनचा उद्घाटन सोहळा उद्या 25 सप्टेंबर रोजी तुम्हा सर्वांच्या उपस्थितीत संपन्न व्हावा असा मानस चेवले बंधू यांनी व्यक्त केलाय.
नमस्कार, मी तुकाराम लक्ष्मणराव चेवले. तब्बल 10 वर्षाचा अनुभव घेऊन अहमदपूर तालुक्यासह जिल्हाभरातील सर्व प्रकारच्या वाहनधारक बांधवांच्या सेवेसाठी अहमदपूर लातूर हायवे, शिरूर ताजबंद रोडवर एकाच छताखाली tyres, battery, oil, automobiles, wheel alignment आणि हायटेक वॉशिंग सेंटर या सर्व सुविधा आम्ही अगदी योग्य दरात देण्याचा संकल्प घेऊन आलो आहोत. तरी या संकल्पनेचा व नवीन फर्म तिरुपती टायर्स अपोलो PV झोनचा उद्घाटन समारोह दिनांक 25/9/2025 रोजी गुरुवारी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय राहील. धन्यवाद.
आवाज बहुजनांचा.